नववर्षाच्या स्वागताला अवघे काही तास उरलेले आहेत आणि याच पार्श्वभूमीवर पुण्यातील अनेक महत्त्वाचे रस्ते जे आहेत ते बंद केले जाणार आहेत. उदाहरणाखातर जर आपण बघितलं तर कॅम्प परिसरातला जो रस्ता आहे तो वाहतुकीसाठी बंद करण्यात येणार आहे. फर्ग्युसन महाविद्यालयासमोरचा जो रस्ता आहे तो देखील वाहतुकीसाठी बंद करण्याचा निर्णय जो आहे तो पुणे शहर वाहतूक विभागाने घेतल्याचं पाहायला मिळतं. एकंदरीत जर आपण पाहिलं तर पुणे शहरातला जो कॅम्प परिसरातला लक्ष रस्ता आहे तो वाय जंक्शनपासून महात्मा गांधी रस्त्याकडे जाणारी वाहतूक जी आहे ती पंधरा ऑगस्ट चौक येथून बंद करून कुरेशी मस्जिद आणि सुजाता मस्तानी चौकाकडे जी आहे ती वळवण्यात येणार आहे. उद्या म्हणजे एकतीस डिसेंबरपासून रात्री सात वाजेपर्यंत ते एक जानेवारीला पहाटे पाच वाजेपर्यंतचा हा बदल जो आहे तो असणार आहे. वाहतूक कोंडी होऊ नये आणि नागरिकांची गैरसोय होऊ नये या दृष्टिकोनातून खरं तर वाहतूक विभागाकडून हा निर्णय जो आहे तो घेण्यात आलेला आहे. नववर्षाचं स्वागत करत असताना खरं तर एक भान देखील ठेवलं पाहिजे वाहन चालकांनी, त्या दृष्टिकोनातून हा निर्णय वाहतूक विभागाकडून जो आहे तो घेण्यात आल्याचा पाहायला मिळत आहे. अजय उबेसह Sanket Deshpande, top news Marathi, Pune.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म. <laughs> ये रेड वाला है, सही वाला देना.
अब एक ढक्कन, पहले तो सही पानी पीना. हम्म?
Manikchand Oxyrich, proudly Indian.